मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात अतिशय सुंदर अशा पद्धतीने झाली आहे आणि बरेच बैलगाडी मालकांना मित्रांनो वर्षाच्या पहिल्याच दिवशी गुलालाचा मान मिळालेला आहे. मित्रांनो, असं भव्य आणि दिव्य आंग्रेवाडी मुळशी केसरी दोन हजार पंचवीस हे मैदान मित्रांनो पार पडलेलं आहे आणि सुंदर अशा पद्धतीचं मैदान हे मित्रांनो पार पडले. जवळपास पन्नास गट, आठ सेमी आणि एक फायनल असं सुंदर अशा पद्धतीचं मैदान मित्रांनो पार पडलं. बहुतेक नंदी मित्रांनो या मैदानामध्ये गोलाचे मानकरी ठरले. त्याच्यामध्ये सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी व नवम हिंदकेसरी बकासुर आणि लखन ही हिंदकेसरी जोडी मित्रांनो आपल्याला माहीतच असेल. पेडगाव या मैदानात देखील, हिंदकेसरी मैदानामध्ये देखील हीच मित्रांनो टॉपची जोडी पळाली होती आणि एक नंबरची मानकरी ठरली होती. तीच हिंदकेसरी जोडी मित्रांनो आजच्या या मैदानामध्ये पळाली आणि अतिशय सुंदर असा पळ दाखवून तिने पेरे सुट्टा निकाल घेऊन गाडी मित्रांनो ही फायनलची आणि गुलालाची एक नंबरची मानकरी मित्रांनो या मैदानाची ठरली. आणि आपल्याला माहित असेल बकासुर आणि लखनची गाडी तर मित्रांनो सेमीफायनलला तास क्रमांक एक वरून मित्रांनो पळाली. या तास क्रमांक एक मध्ये एकही गाडी मित्रांनो फायनलला या सेमीफायनलला किंवा फायनलला मित्रांनो पात्र या तासामधून झाली नव्हती. अशा पद्धतीचा जबरदस्त पळ मित्रांनो या गाडीनं दाखवला आणि एक नंबरच्या तासातून सेमी पास करून फायनलला ही गाडी राहिली आणि फायनलमध्ये देखील मित्रांनो सुट्टा निकाल घेऊन एक नंबरची मानकरी बकासुर आणि लखन ही जोडी मित्रांनो ठरलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो आणि पिस्टन ही बी जोडी मित्रांनो अतिशय सुंदर असा पळ होता या गाडीला आणि ही टॉपची गाडी मित्रांनो पळाली आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी मित्रांनो या मैदानाची ठरली. सर्जा देखील मित्रांनो सुंदर अशा पद्धतीचा पळ सर्जानं दाखवला. तुम्हाला माहित आहे शेवटला निकालावरती सर्जा मित्रांनो कायमच आपला जबरदस्त असा पळ दाखवत असतो. त्या पद्धतीचा पळ आज देखील मित्रांनो सर्जानं दाखवला. त्याचबरोबर मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर विठ्ठल नाना यांनी पळवलेली गाडी म्हणजे मित्रांनो डॉर्लीकरांचा हरणे आणि भोंगा ही गाडी मित्रांनो जबरदस्त पळ आणि सुंदर असं पळ या गाडीला देखील होता. ही देखील गाडी मित्रांनो गुलालाची आणि फायनलची मित्रांनो मानकरी ठरली. त्याचबरोबर मित्रांनो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि बावधनकरांचा चिक्या ही एक टॉपची आणि सुंदर अशी गाडी मित्रांनो या मैदानामध्ये पळाली. ही सुंदर अशी गाडी आणि जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसली. त्याचबरोबर मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा देखील मित्रांनो हा फायनलचा आणि गोलाचा मानकरी ठरला. त्याची देखील गाडी मित्रांनो सुंदर अशा पद्धतीचा पळ या गाडीने देखील दाखवला. अशा सर्वच्या सर्व फायनलला आणि गोलाच्या मानकरी ठरलेल्या सर्व नंदींना पुढील वाटचालीसाठी आपल्या युट्यूब चॅनलतर्फे पण शुभेच्छा देऊयात.
त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानामध्ये तुम्ही पाहिलं असेल की वैभव ड्रायव्हर सुसगावकर हे देखील मित्रांनो या बकासूरच्या नियोजनामध्ये होते किंवा बकासूर बरोबर होते. आणि जेव्हा जेव्हा मित्रांनो वैभव मामा हे मित्रांनो बकासूर बरोबर असतात तेव्हा तेव्हा मित्रांनो बकासूर हा गुलालामध्ये शंभर टक्के राहत असतो. आणि सेमीफायनलला तर मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल, ज्यावेळेस बकासूरची गाडी मित्रांनो खालून सुटली तेव्हा मित्रांनो वैभव मामा हे अतिशय आपल्या पूर्ण प्रयत्नाने पब्लिक मागणं सारण्यासाठी किंवा धडपड करत होते आणि त्यांच्या या धडपडीला किंवा त्यांच्या या प्रयत्नाला कुठंतरी मित्रांनो यश आलं. तुम्ही पाहिलं असेल वैभव मामांनी किती प्रयत्न करून पब्लिक बाजूला सरण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वी देखील झाले. आणि या बकासूरच्या गुलालाचा विजयाचा वाटा वैभव मामांचा देखील राहतो हे मित्रांनो आज पण पुन्हा एकदा मित्रांनो सिद्ध झालं. अशा पद्धतीचं सुंदर अशा पद्धतीचं मैदान मित्रांनो पार पडलं आणि या मैदानाचे गुलालाचे मानकरी ठरलेले, एक नंबरचे मानकरी ठरलेले बकासुर आणि लखन यांना आपण मित्रांनो पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. धन्यवाद.